सध्याच्या महाभारतातील दोन बलशाली नेते, महाशक्ती नरेंद्र मोदी आणि अमित शाह यांनी आपलं नाव सुचवलं. nashik लोकसभा कोण लढवणार तर छगन भुजबळ हे लढवणार असं त्यांनी स्पष्ट सांगितलं. त्यामुळे आपल्याला एक नवीन प्रकारचा सुवर्ण मुकुट घालून मिरवता येणार आहे असं छगन भुजबळ यांनी मनातल्या मनात त्यांनी तसे आडाखे बांधले होते, त्यानुसार ते कामाला लागलेले होते. परंतु काल अचानक त्यांनी या महायुतीच्या उमेदवारीपासून माघार घेतली. ती माघार घेत असताना त्यांनी अजितदादा पवार यांना सगळं काही विचारा असं पत्रकारांसमोर सूचक वक्तव्य केलेलं आहे. आता अजितदादा पवार आणि छगन भुजबळ यांच्यामधला जो सुप्त संघर्ष आहे तो आता नव्या दिशेला चाललेला आहे आणि आपण त्याच संबंधी अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. आता छगन भुजबळ खरंच कशा पद्धतीने अजितदादा पवार यांना साथ देणार आहे आणि अजितदादा पवार हे छगन भुजबळ यांना कितपत मोठं करणार आहेत यासंबंधी आपण थोडक्यामध्ये बोलूया. नमस्कार, जय महाराष्ट्र. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवाव्या. एक स्वतंत्र पत्रकारिता म्हणून कृपा करून प्रोत्साहन द्या आणि हे चॅनल सबस्क्राईब करा, ही पुन्हा एकदा आपल्याला नम्र विनंती. हे बघा, ज्या वेळेला 10 जून 1999मध्ये राष्ट्रवादीची स्थापना शरद पवारांनी केली त्यावेळेला छगन भुजबळ हे त्यांच्यासोबत होते. पहिलं प्रदेशाध्यक्षपद छगन भुजबळ यांना देण्यात आलं. ज्या वेळेला राष्ट्रवादीमधून बाहेर पडायचं आणि बाहेर पडायचं नाही तर राष्ट्रवादी पूर्ण बळकवायची, म्हणजे चिन्हही बळकवायचं आणि अध्यक्षपद देखील बळकवायचं, म्हणून अजितदादा पवार ज्या वेळेला बाहेर पडले सामदंड भेद सगळ्या शक्तीनिशी, त्यावेळेला छगन भुजबळ हे देखील आले. तर त्याच्या आधी जो काही एक प्रसंग घडला होता, अजित पवार यांनी मला विरोधी पक्षनेता वगैरे अशा पदामध्ये काही इंटरेस्ट नाही, मला पक्षाचं संघटनात्मक काम करायचं आहे, मला प्रदेशाध्यक्षपद द्या असं त्यांनी सुचवलं होतं आणि ते शरद पवार काही त्यांना ते देऊ शकणार नव्हते, त्यांची इच्छा नव्हती थोडक्यामध्ये. मग अशा परिस्थितीमध्ये OBC अध्यक्ष झाला पाहिजे राष्ट्रवादीचा प्रदेशाचा, म्हणून छगन भुजबळ यांनी तसं जाहीर वक्तव्य देखील केलं होतं. म्हणजे अजितदादा पवार आणि छगन भुजबळ यांच्यामधला संघर्ष त्याचं हे एक छोटंसं उदाहरण आहे. त्याआधी ज्या वेळेला अजित पवार यांच्यावर लाखो कोटी रुपयांच्या भ्रष्टाचाराचे आरोप झाले तरी त्यांना कुठं गजाआड जावं लागलं नाही, परंतु आपल्याला ते जावं लागलं याची एक खंत छगन भुजबळ यांच्यामध्ये तेव्हा होती, आजही आहे आणि उद्या देखील राहणार आहे. राजकारणामध्ये असं जरी किती म्हटलं की कुणी सदाकाळ मित्र किंवा शत्रू नसतो, तरी ज्या वेळेला वैयक्तिक सल जो मनामध्ये असतो तो अधूनमधून उफाळून येत असतो आणि मग जिथं सूड घेण्याची संधी असते ती घेतलीच जाते. जसं आता छगन भुजबळ हे भारतीय जनता पार्टीच्या आशीर्वादाने अजितदादा पवारांवर एक वेगळ्या पद्धतीचा सूड उगवायला निघाले होते. जर त्यांना कमळाच्या चिन्हावर लढण्याची संधी मिळाली असती किंवा नसती मिळाली, घड्याळाच्या चिन्हावर मिळाली असती, तर छगन भुजबळ यांनी आपली रेषा अजित पवारांपेक्षा मोठी करून टाकली असती. याची जाणीव अजितदादा पवार यांना अतिशय चांगली आहे. ज्या वेळेला असा प्रसंग आला आता अलीकडच्या काळामध्ये की राज्यसभा सदस्य कुणाला करायचं, कुणाला खासदारकी द्यायची, एकच जागा होती, त्यावेळेला छगन भुजबळांनी समीर भुजबळांचं नाव पुढं केलं. खरं तर सुनील तटकरे आणि अजितदादा पवार यांना असं वाटत होतं की आपण पार्थ पवार याचं नाव पुढं करू, त्याला खासदार करू. परंतु ज्या वेळेला असं तू तू मै मै व्हायला लागलं त्यावेळेला तिसराच भलताच निर्णय घेण्यात आला. प्रफुल्ल पटेल हे राज्यसभेचे सदस्य असताना देखील त्यांना दुसऱ्यांदा हे सदस्यपद हे घेण्यात त्यांना भाग पाडण्यात आलं आणि ते प्रश्न सुटला. त्याच्यानंतर सह्याद्री बंगल्यावर ज्या वेळेला मराठा आरक्षणाच्या संदर्भात मोठी मीटिंग झाली होती, त्या मीटिंगमध्ये छगन भुजबळ अतिशय त्वेषाने चढ्या आवाजात अजित पवारांवर घसरले होते, बोलले होते. आणि मग आता दोन भावांमध्ये जरा सख्य असतं, थोडंसं तू तू मै मै होतं, अशा शब्दामध्ये नंतर सारवासारव करण्यात आली. आणि हेच जे अलीकडचं जे कारण आहे मराठा विरुद्ध obc आणि obc विरुद्ध आपल्याला काहीही करता येणार नाही, म्हणजे OBCमधून आरक्षण देताच येणार नाही, हे माहीत असलेल्या भाजप धुरीणांनी छगन भुजबळ यांना मोठं करायचं ठरवलं, त्यांना मुक्तांगण दिलं. मग ते जाहीर सभांमधून, मुलाखतीमधून ते शेरोशायरी करत बोलायला लागलाय, अरे तुरे वगैरे वगैरे सगळ्या भाषेमध्ये कमरेखालची भाषा वापरायला लागले. तितकी चीड जरांगे आणि इतर समर्थकांमध्ये निर्माण झाली आणि ती यशस्वी जर होत असेल म्हणजे आपल्याला 2019मध्ये एकूण obc मतांपैकी 44% मतं पडली होती, ती मतं तर शाबूत राहायला पाहिजेत, परंतु मराठा obc या वादामध्ये अधिक आपली संख्या मतांची टक्केवारी वाढली पाहिजे. त्यावेळेला छगन भुजबळ हे आपल्याला कामाला येतील आणि म्हणून त्यांना बळ देण्यात आलं आणि ते अजित पवारांना ते खटकत होतं. मग तुम्ही गप्प राहा असं त्यांनी अजित पवारांना ते बोलले होते. म्हणजे ज्या वेळेला छगन भुजबळ असं म्हटले होते की मी राजीनामा दिला मंत्रिपदाचा, आणि त्याच्यानंतर अजित पवारांना ज्या वेळेला विचारण्यात आलं होतं पत्रकारांकडून त्यावेळेला ते असं म्हटले होते की म्हणजे काहीच नाही, त्यांनी एकही शब्द उच्चारला नाही, त्यांनी मौन बाळगलं होतं. म्हणजे छगन भुजबळ हे मोठे होत आहेत आणि भाजप श्रेष्ठींच्या जवळ ते जायला लागलेले आहेत. आणि हे कारण जर आपण म्हणजे इथं जर आपण त्यांची वाट सुकर केली तर आपलं काही खरं नाही असं त्यांचं वैयक्तिक म्हणजे हे ते सवता सुभाचा असतो राजकारणातला, हा काही प्रत्येक वेळेला बोलून दाखवला जात नाही.
मग आता छगन भुजबळ यांचं ज्यावेळेला लोकसभेच्या निमित्ताने सारखं वारंवार नाव यायला लागलं आणि भारतीय जनता पार्टीचं जे चाणाक्ष राजकारण आहे, obc विरुद्ध मराठा, मराठा विरुद्ध obc, Madhav formula, Mahadev तुमचे जानकर असतील, पंकजा मुंडे असतील, आता छगन भुजबळ यांना बरोबर घ्यायचं आहे. मग त्यासाठी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने देखील nashik लोकसभे मतदारसंघामध्ये पुनर्चाचणी सुरू केली होती. म्हणजे ती काय, आपण जर भुजबळांना उभं केलं तर काय फायदा होऊ शकतो. मग अंतर्गत सर्वे देखील सुरू झाला होता. भारतीय जनता पार्टीने किती प्रकारचे अंतर्गत सर्वे केलेले आहेत हे आपल्याला आता उघड दिसतंय. ज्या पद्धतीने त्यांचं राजकारण, उमेदवारी महायुतीमध्ये वाटप कसं चालू आहे यावरून लक्षात येतं. आता मुद्दा ज्या वेळेला छगन भुजबळांचा येतो, छगन भुजबळांना जर आपण कमळाच्या चिन्हावर उभं केलं तर संपूर्ण राज्यामध्ये हा मेसेज आपण जाऊ देऊ की आम्ही OBCच्या मागे खंबीरपणे उभे आहोत. म्हणजे आमच्या DNAमध्येच obc आहे आणि छगन भुजबळांसारखा नेता हा आमचा उमेदवार आहे, आमचा खासदार आहे, आम्ही त्याला ते दिल्लीमध्ये मोठं स्थान देणार आहोत. हा मेसेज गेला असता तर ते हवंच आहे. याचं एक बेरजेचं म्हणजे त्या अर्थाने एक अंकगणित हे भारतीय जनता पार्टीकडून मांडलं गेलेलं होतं. आणि म्हणूनच नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांनी थेट असं सगळं अजित पवारांना सांगितलं होतं, सुनील तटकरेंना सांगितलं होतं, प्रफुल्ल पटेल यांना सांगितलं होतं की छगन भुजबळांचा तुम्ही विचार करा, त्यांना कमळाच्या चिन्हावर उभं करा. मग नाही नाही कमळाच्या चिन्हावर नको आहे, मग स्वतः छगन भुजबळांनी देखील तसं वक्तव्य केलं. आता ते त्यांनी जरी वक्तव्य केलं होतं की मी कमळाच्या चिन्हावर लढणार नाही, तरी पण ती वेळ आली असती तर आपण लढू असं त्यांच्या मनातल्या मनात त्यांचे मांडे हे रचले जात असणारच, कारण की त्याचे जे फायदे त्यांना झाले असते. हे बघा, एकतर भ्रष्टाचाराचे प्रचंड आरोप, म्हणजे महाराष्ट्र सदन घोटाळ्यापासून तर अनेक प्रकारचे आरोप, त्या आरोपांपासून पूर्ण मुक्ती मिळवण्यासाठी आपण भाजपच्या छत्रछायेखाली जाणं हे आपल्याला केव्हाही आगामी राजकारणासाठी संयुक्तिक ठरणार आहे. आणि नरेंद्र मोदी यांचं सरकार तर येणारच आहे. आणि मग आपण obc नेते म्हणून राष्ट्रीय स्तरावर देखील जी काही संघटनात्मक जी कामगिरी बजावलेली त्याची दखल घेतली जाईल, मग आपल्याला केंद्रामध्ये मंत्रिपद मिळू शकतं. आणि मग हे सगळी संभाव्य छगन भुजबळांचे जे काही फायदे ते फायदे लक्षात घेऊन अजितदादा पवार यांनी डॉक्टर श्रीकांत शिंदे असतील, तुमचे दादा भुसे असतील, यांचा कसा दबाव येतोय आपल्यावर. म्हणजे हेमंत गोडसे आता इजा बिजा तिजा, म्हणजे त्यांना खासदार व्हायचे, त्यांचे किती मत आहेत. मग त्यांनी जी काही आकडेवारी जी काढली, आता बघा 2009मध्ये ज्या वेळेला समीर भुजबळ हे उभे होते त्यावेळेला त्यांना मतं किती मिळाली होती, 2,38,000 2,38,706 मतं, हे 36.31% एवढं मतदान समीर भुजबळांनी घेतलं होतं. हेमंत गोडसे मनसेच्या तिकिटावर लढले होते, त्यावेळेला त्यांना 2,16,674 मतं पडले होते, म्हणजे 32.98% मते त्यांनी मिळवली होती. आणि समीर भुजबळांचा विजय हा फक्त 22,032 मतांनी झालेला होता. हे आकडेवारी मुद्दाहून लक्षात घ्या आणि मग याच्यानंतर आपण बोलू या संदर्भात. त्यानंतर 2014मध्ये ज्यावेळेला छगन भुजबळ हे हेमंत गोडसेंच्या विरुद्ध उभे राहिले त्यावेळेला ते आपटले, पडले. ते किती मतांनी पडले? 1,87,336 मतं, म्हणजे एवढ्या मतांनी हेमंत गोडसे त्यावेळेला निवडून आले. त्याच्यानंतर पुन्हा 2019मध्ये समीर भुजबळ हेमंत गोडसेंच्या विरुद्ध उभे राहिले. मग हेमंत गोडसेंना मतदान किती मिळालं? म्हणजे विजयी उमेदवाराला 5,83,599, म्हणजे 50.58% एवढं मोठं मतदान मिळालं. आणि समीर भुजबळांना मिळालं होतं 2,71,395 एवढी मतं मिळाली होते आणि टक्केवारीचं प्रमाण होतं 24.36% एवढंच प्रमाण होतं. आता 2024मध्ये जर आपल्याला भारतीय जनता पार्टीने उभं केलं आणि आपण त्या कमळाच्या चिन्हावर म्हणा, घड्याळाच्या चिन्हावर म्हणा उभे राहिलो तर आपला हा जो काही गॅप आहे, आपली ही जी काही सगळी मोठी, तर ती भारतीय जनता पार्टीचे जे 3 आमदार आहेत, भारतीय जनता पक्षाचे तिथं महानगरपालिकेमध्ये 100 नगरसेवक आहेत, ही सगळी ताकद आपल्या मागे उभे राहील आणि आपण निवडून येऊ. म्हणजे हा जो मतांचा फरक आहे तो सगळा गॅप आपण म्हणजे व्यवस्थित भरून काढू, आपण निवडून येऊ आणि मग आपल्याला मागे वळून बघायचं काही कामच नाही भारतीय जनता पार्टीचा आशीर्वाद मिळाल्यानंतर. म्हणजे बाकी पक्षीय पातळीवर काय होणार आहे, कसं होणार आहे हा भाग वेगळाच, पण आपलं तर याच्या कसं आहे की सोने पे सुहागा हो जाएगा. आता शेरोशायरीमध्ये छगन भुजबळ यांचा कोणी हात पकडणार नाही. ते एक मोठे जसे मुळातच असे नटश्रेष्ठ आहेत आणि राजकारणामध्ये हा नटश्रेष्ठपणा त्यांना वारंवार चांगल्या पद्धतीने उपयोगाला आलेला आहे. मग त्यांनी अनेकदा पक्ष सोडले, म्हणजे जसं ज्यावेळेला शरद पवारांनी त्यांना त्यांच्या पक्षामध्ये घेतलं काँग्रेसमध्ये, त्यावेळेला 18 आमदार ते घेऊन पळाले. मग ते कारण त्यांनी काय सांगितलं होतं, मी शिवसेनेतून का बाहेर पडतोय, म्हणजे वेगवेगळी कारणं त्यांनी दिली होती. त्यांनी दिलं होतं की बा मंडल आयोगाला विरोध करते शिवसेना, अमुक करते. खरं कारण विरोधी पक्ष नेतेपद हे आपल्याला न देता ते मिळालं मनोहर जोशी यांना आणि पुढे तेच आता मुख्यमंत्री होणार आहे, मग आपण कशाला थांबायचं वगैरे असा त्यांचा तो सध्या विचार होता. मग जिथं त्यांनी शिवसेना प्रमुख किंवा शिवसेनेला काही हिंग लावून विचारलं नव्हतं. त्याच्यानंतर मग आता अजितदादा पवार यांचं काय, आता अजितदादा शरद पवारांनी एवढं छगन भुजबळांना सगळं दिलं, मोठेपण दिलं, म्हणजे ज्या वेळेला ajitpawar यांनी बंड केलं त्यावेळेला तिकडं काय रात्री चालू आहे, मी जरा बघून येतो साहेब, असं म्हणून छगन भुजबळ शरद पवारांपासून दूर गेले आणि सकाळी पाहतात काय की छगन भुजबळांनीच मंत्रिपदाची शपथ घेतलेली. म्हणजे हे सगळं झालेलं. म्हणजे येणारा आत्ता वर्तमानातला जो प्रवाह आहे, जर आपल्याला जागा मिळतीये तर आपण ती सोडायची नसती, त्या संधीचं सोनं करायचं असं, मग तिथं तत्व निष्ठा वगैरे असं काही बाळगायचं नसतं. या विचारांनी छगन भुजबळ हे पुढे पुढे जात होते, परंतु त्यांच्या दुर्दैवाने हे त्यांना काही शक्य झालं नाही, त्यांना ते शक्य होऊ दिलं गेलं नाही आणि त्यासाठी अजितदादा पवार हेच जबाबदार आहेत. आता eknathshinde यांचा काय आग्रह होता? मग आता भलं छगन भुजबळांनी असं म्हटलं होतं, eknathshinde 40 आमदार घेऊन तुमच्याकडे आले, आम्ही देखील 40 आमदार घेऊन आलो, त्यामुळं ज्या वेळेला तुम्ही हे लोकसभा उमेदवारी या संदर्भात विचार कराल त्यावेळेला समसमान जागा ह्या दिल्या गेल्याच पाहिजे, असं छगन भुजबळांनी जे म्हटलं होतं त्याच्यामागे भलं त्यांचं म्हणजे nashikला आपल्यालाही मिळेल आणि किंवा समीर भुजबळांना मिळेल, परंतु समीर भुजबळांपेक्षा आपल्याला ती उमेदवारी आवश्यक आहे याचा विचार हा छगन भुजबळांनी आधीपासूनच केलेला होता आणि त्यामुळंच ते सगळी त्यांची ती जोरदार अशी ती सगळी तयारी चालू होती आणि त्या तयारीला eknathshinde यांनी आता खो घातला, श्रीकांत शिंदे यांनी घातला की भारतीय जनता पार्टीच्या स्थानिक लोकांनी घातला, याला काही महत्त्व नाही. मग आपल्या नेत्यांनीच आग्रह धरला नाही. जर स्वतः बलशाली महाशक्ती जर सांगत होती की छगन भुजबळांना द्या उमेदवारी द्या, तरी देखील आम्ही म्हणजे स्पष्ट होळीच्या दिवशी ज्या वेळेला त्या सागर बंगल्यावर की देवगिरी बंगल्यावर बोलून घेण्यात आलं आणि तिथं सांगण्यात आलं की बघा आता रात्री आम्ही दिल्लीला जाऊन आलो, त्यांनी असं सांगितलं की तिथं उमेदवारी छगन भुजबळांना द्या, परंतु आम्ही राष्ट्रवादी म्हणजे अजितदादा पवार गटातर्फे समीर भुजबळ असं नाव पुढं केलं होतं. म्हणजे स्वतः याच्यामुळं हे जे आहे आपली गाडी हुकती आहे, आपल्याला मिळत नाही स्वतःला, ते समीर भुजबळांना देऊ पाहतात आहे आणि मग ते दिलं तर कसं होईल. परंतु आपल्यामध्ये आपल्या व्यक्तिमत्वामध्ये आपलं जे ज्येष्ठत्व आहे, आपलं जे नेतेपद आहे, आपण OBCचे जे तारणहार म्हणून आहोत आणि त्यासाठी आपल्याला जर महत्त्व दिलं जात असेल तर ती संधी आपण कशाला सोडायची. या आविर्भावामध्ये छगन भुजबळ कामाला लागलेले होते, परंतु त्यांना तो रोख लागला गेलेला आहे आणि त्यांचा राग हा अजितदादा पवारांवर आहे. भलं ते स्पष्ट बोलत असो किंवा नसो, परंतु वस्तुस्थिती मात्र हीच आहे आणि म्हणून ते वारंवार म्हणत आहे, तुम्हाला जे काही विचारायचं ते आता तुम्ही अजितदादा पवार यांना विचारा. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.